पुढची बातमी आहे पंढरपूरमधली. उद्या होणाऱ्या कार्तिक एकादशीच्या सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक पंढरपुरामध्ये दाखल झालेत. यात कर्नाटक, झारखंड आदी राज्यातून आलेल्या वारकऱ्यांचाही समावेश आहे. उद्यापर्यंत हा आकडा तीन ते चार लाखांनी वाढणार आहे. पंढरीत दाखल झालेल्या वारकऱ्यांची एरवी लगबग असते ती चंद्रभागेचं स्नान आणि विठुरायाच्या दर्शनासाठी. मात्र सध्या शहरातील बँका, पतसंस्था, सहकारी बँका आणि पोस्टांसमोर वारकऱ्यांनी सुट्टे पैसे मिळवण्यासाठी गर्दी केली आहे. देवळापेक्षा या आस्थापनांबाहेरच वारकऱ्यांच्या लांबच लांब रांगा दिसलेल्या लागलेल्या दिसत आहेत. प्रसाद खरेदी, लॉजिंग एवढंच नव्हे तर साधा नाश्ता करण्यासाठीही मोठी पंचायत झाली आहे आणि त्यामुळे यावर मंदिर समितीनेच पुढाकार घेऊन तोडगा काढावा असं वारकऱ्यांना वाटतंय. पंढरपुरात कार्तिकी वारीसाठी जमलेल्या भाविकांचं याबाबत काय म्हणणं आहे ते जाणून घेतलंय आमचा प्रतिनिधी सुनील उंबरे यांना.
मी आता उभा आहे पंढरपूरच्या पोस्ट ऑफिसमध्ये. पंढरपूरमध्ये कार्तिकी वारीच्या सोहळ्यासाठी जवळपास चार लाखाहून अधिक वारकरी भाविक पंढरीत दाखल झालेले आहेत. उद्या शुक्रवारी कार्तिकी एकादशीचा सोहळा आहे. जवळपास सात ते आठ लाख भाविक पंढरीत दाखल झालेले दाखल होतील आणि या सगळ्या वारकऱ्यांना जो आता प्रश्न भेडसावतोय तो म्हणजे पाचशे आणि हजाराच्या नोटांचा. आणि या पोस्टामध्ये हे सगळे जे आपल्याला वारकरी दिसत आहेत हे नोटा बदलण्यासाठी आलेले आहेत. काय नेमकी यांची समस्या आहे हे आता आपण जाणून घेऊया. माऊली, काय नेमकी अडचण निर्माण झाली आहे?
काय सर, आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी हा जो निर्णय घेतलेला आहे, काळा पैसा त्यांना जो बाहेर काढायचा आहे, त्या निर्णयाचं मी स्वागत करतोय. परंतु इथे आता ह्या ठिकाणी जे भाविक आलेले आहेत ह्या Pandharpur नगरीमध्ये, त्यांची आता अडचण अशी निर्माण झालेली आहे. प्रत्येक भाविक साधारणतः कर्नाटक राज्यातून, महाराष्ट्र राज्यातून आलेला आहे आणि येताना मात्र आपल्याकडे जी पुंजी घेऊन आले तो एक हजाराच्या नोटा आणि पाचशेच्या नोटा घेऊन आलेले आहे. परंतु अडचण अशी झालेली आहे का खुले पैसे म्हणजे सुटे पैसे इथे मिळत नाहीत. परंतु जो आव्हान केलेलं आहे आता एखादा, आता मी या पोस्ट ऑफिसच्या बाहेर उभा आहे, परंतु तिथे सुद्धा लाईनमध्ये चेंज घेण्यासाठी लोक उभे आहेत. भाविकगण जे आहेत ते उपास उपवास आहेत, कारण हॉटेलमध्ये गेल्यानंतर तिथे पाचशे रुपयाची हजार रुपयाची नोट घेतली जात नाहीत. मी एक शासनाला अशी, ह्या प्रशासनाला अशी एक विनंती करतोय का आता पंढरपूरच्या बारीमध्ये जे लोक उभे आहेत त्यांना सुटे पैसे देण्याची प्रशासनाने व्यवस्था करावी, अशी मी या सर्वांच्या वतीने सर्वांच्या भाविकांना या वारीमध्ये प्रशासनाला विनंती करतोय.
काय महिला म्हणून तुम्हाला काय अडचण निर्माण?
अडचण म्हणजे असं सुट्टे पैशांचीच अडचण आहे. आम्ही काय जेव्हा निघायचे एक दिवस अगोदर रात्री घोषणा झाली, त्यामुळे सकाळी आम्ही सुट्टे पैसे वेळेवर कुठून आणणार, त्यामुळे पाचशे हजारच्याच नोटा आम्ही घेऊन आलो. त्यामुळे आमची फार म्हणजे पंचायत झालेली आहे.
आज सर्वसामान्य माणसाकडे पाहायला गेलं तर सुट्टे पैशांची पूर्णपणे वानवा आहे. बाजारातील देवाणघेवाणपणा, चहा पाणी सुद्धा करता येत नाही वारकऱ्यांना. ही सोय इथल्या स्थानिक पतसंस्था असतील, नागरी बँका असतील, जिल्हा बँका असतील, यांना पोस्ट खाता असेल, यांना आमची वारकऱ्यांच्या वतीनं तमाम विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या सुविधा वारकऱ्यांसाठी खुल्या करून द्याव्या.
अनेक भाविकांकडे ओळखपत्र नाही, आधार कार्ड नाही आणि आधार कार्ड नसेल तर या Post Office असेल, बँका असेल, या ठिकाणी त्यांना नोटा देखील बदलून मिळणार नाहीत. मग अशा वारकऱ्यांसाठी काय करायचं? तर एका वारकऱ्याने सुचवलेलं आहे की दर्शनबारी जी आहे विठ्ठलाची, त्या दर्शनबारीमध्ये जर मंदिर समितीने स्वतः काउंटर सुरू करून त्या ठिकाणी जर वारकऱ्यांना नोटा बदलून दिल्या तर ह्या सगळ्या जी समस्या निर्माण झालेली आहे ती दूर होऊ शकते. Sunil Umre, I B N Lokmat, Pandharpur.